संभाजीनगरच्या सिडको चौक भागात गॅस टँकरचा अपघात झालाय. टँकरमधून गॅस गळती होऊ नये म्हणून पाण्याचा मारा केला जातोय. खबरदारी म्हणून सिडको चौकात दोन किलोमीटरच्या परिसरात प्रवेश बंदीही करण्यात आली आहे. कुणालाही त्या परिसरात जाऊ देत नाहीयेत. परिसरातील लाईट सुद्धा बंद करण्यात आलेले आहेत. हायकोर्टापासून ते सिडको उड्डाण पुलाच्या पलीकडे चारही बाजूंनी रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून घेऊया. विशाल, आत्ताची नेमकी परिस्थिती काय आहे तिथली? अजूनही रस्ते बंदच आहेत का वाहतुकीसाठी?
श्रुती, या गॅसला आता थंड करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मी तुम्हाला दृश्यांमध्ये दाखवतोय, आपण बघतोय की फायर ब्रिगेड चोही बाजूनं या गॅस टँकरवर पाण्याचा मारा करताय. खरं तर पहाटे पाचची ही घटना होती. गॅस टँकरचं नियंत्रण सुटलं आणि तो उड्डाणपूलवर चढत असताना दुभाजकावर धडकला आणि संरक्षक भिंतीला धडकला. त्यामुळे टँकरचा अपघात झाला, त्याचा वॉल तुटला आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात गॅस लिकेज सुरू
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
झालं. एच पी कंपनीचा हा गॅस आहे आणि ते आता लिकेज सुरू आहे. या लिकेजमुळे धोका उद्भवू शकतो म्हणून खबरदारी म्हणून या संपूर्ण परिसरातील वीज बंद करण्यात आली आहे. दोन किलोमीटरचा एरिया हा पूर्ण कॉर्डन ऑफ करण्यात आलेला आहे. संभाजीनगर महापालिकेच्या आणि जिल्ह्यातील एम I D सीची सगळ्या फायर ब्रिगेडच्या गाड्या या ठिकाणी आहे आणि सतत हा पाण्याचा मारा या ठिकाणी सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे या दोन किलोमीटरच्या एरियात आता कुणीही घरी गॅस पेटवू नये अशा पद्धतीचे सुद्धा आवाहन प्रशासनाकडनं करण्यात आलं आहे. हा सिडको परिसर आहे, इथं दोन पंचतारांकित हॉटेल सुद्धा आहे. त्या पंचतारांकित हॉटेल्सला सुद्धा आज गॅस वापरू नये जोपर्यंत पुढील सूचना येत नाही अशा पद्धतीचे निर्देश देण्यात आले आहे आणि वीज पूर्णतः या परिसरातील बंद करण्यात आलेली आहे. ज्वलनशील हा गॅस आहे, त्याचा स्फोट होऊ शकतो अशीही भीती आहे आणि त्यामुळे नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे.
नक्कीच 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 विशाल, नक्कीच विशाल, थोडंसं थांबवावं लागतंय तुम्हाला. अपडेट्स या ठिकाणचे तुमच्याकडनं घेत राहणार आहोत.